हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला प्रॅक्टिस सेट 6.1 सोडवायचा आहे. त्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे बघा आपल्याला, एक्स वर्ग अधिक 9x अधिक 18. आता याचे अवयव घेत असताना आपल्याला काय करायचं आहे, 18 या संख्येचे असे अवयव शोधायचे की ज्यांची बेरीज 9 येणार आहे. मग 18 ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये येते, तर आपण जर विचार केला तर आपल्याला समजता येईल 3 आणि 6 आणि नंतर 2 गुणिला 9 किंवा 6 गुणिला 3. आता बेरीज किती पाहिजे आपल्याला, 9. तर अधिक 9 बेरीज येण्यासाठी अधिक 6 आणि अधिक 3, 6 आणि 3 यांची बेरीज 9 येते. आता या ठिकाणी मध्यम पद जे आहे 9x त्याचे आपण फोड करून घेणार आहोत 6x अधिक 3x, म्हणजे आपल्याला असं लिहिता येईल एक्स वर्ग अधिक 6x अधिक 3x अधिक 18. आता या ठिकाणी 4 पदं झालेले आहेत. आता पहिलं जे पद आहे एक्स वर्ग आणि दुसरं पद 6x, याच्यामधून आपल्याला कॉमन फॅक्टर शोधायचा आहे. तर कॉमन फॅक्टर काय असेल, तर त्याच्यामध्ये जे अवयव आहे प्रत्येक पदाचे अवयव आपण पाडून घेऊ. एक्स वर्गाचे अवयव एक्स गुणिला एक्स आणि 6xचे अवयव 6 गुणिला एक्स. आता याच्यामध्ये जर आपण कॉमन फॅक्टर म्हटला तर काय येईल, तो दोन्ही ठिकाणी अवयव आहे असा तो एक्स आहे आणि म्हणून एक्स हा कॉमन फॅक्टर काढू आपण बाहेर कंसाच्या बाहेर, ब्रॅकेटच्या बाहेर, आणि उरलेले अवयव कंसामध्ये लिहायचे. उरलेला अवयव इथला एक्स आहे, इथला 6 आहे, म्हणून एक्स अधिक 6 इन ब्रॅकेटमध्ये लिहायचे. नंतर 3x आणि 18 याच्यातून सामायिक अवयव आपल्याला काढायचा आहे. 3xचे अवयव 3 गुणिला एक्स आणि 18चे अवयव 3 गुणिला 6. याच्यामध्ये कॉमन फॅक्टर जर म्हटला तर तो काय येणार आहे, 3, आणि म्हणून आपल्याला लिहिता येईल कॉमन फॅक्टर 3, म्हणून हा 3 हा सामायिक काढू आपण. उरलेले अवयव कंसामध्ये लिहू. उरलेला इथला एक्स आहे आणि इथला 6 आहे, म्हणून एक्स अधिक 6. आता परत या दोन ब्रॅकेटमध्ये जी संख्या दिलेली आहे किंवा जे पद दिलेलं आहे एक्स अधिक 6 एक्स अधिक 6 हे सामायिक आहे, सारखं आहे, म्हणून त्याला आपण परत सामायिक काढू आणि उरलेले अवयव एक्स अधिक 3 दुसऱ्या कंसामध्ये लिहू. म्हणजे अशा प्रकारे या बहुपदीचे आपल्याला फॅक्टर पाडता येतात एक्स अधिक 6 आणि एक्स अधिक 3. दुसरं उदाहरण दिलेलं आहे बघा मित्रांनो आपल्याला, वाय वर्ग अधिक 24y अधिक 144. आता याचे अवयव पाडताना 144 ही संख्या आपल्याला अवयव घेत असताना त्याचे मूळ अवयवसुद्धा आपण काढू शकतो. 144 ही संख्या आपल्या कोणत्या पाड्यात येते आपल्या लक्षात येत नसेल तर साधारण आपण काय करणार आहोत, त्या संख्येला 2ने भाग देऊ. 2ने भाग दिल्यानंतर काय येतात? बे साती 14, बे गुणी 4 72. परत 2ने भाग दिला तर 36, परत 2ने भाग दिला तर 18, परत 2ने भाग दिला तर भागाकार आपण इकडे लिहितोय 18 या संख्येच्या खाली आपण भागाकार लिहिला 9. नंतर 9ला 2ने भाग जात नाही, मग 3ने भाग देऊ. 3 त्रिक 9, 3 1 3, म्हणजे 144 या संख्येचे अवयव आपल्याला मिळाले 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 3. 2 किती वेळा आहे? 4 वेळा, आणि गुणिला 3 गुणिला 3 2 वेळा. म्हणून आपल्याला असं लिहिता येईल 144 बरोबर 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 3 हे अवयव झाले. आता आपल्याला अवयव कसे पाहिजेत की ज्यांची बेरीज 144ची अवयव असे की ज्यांची बेरीज 24 येणार आहे. मग त्यासाठी 12 गुणिला 12 करू आपण, म्हणजे 24 होतात. आता या ठिकाणी 12 कसे तयार होतात ते सांगतो मी तुम्हाला. हे 2 2 2 गुणिला 2 2 वेळा आणि त्याला एक 3 वेळा गुणा 3 घेऊ एक, म्हणजे हे 2 2 आणि हे 3, अशा प्रमाणे 2 गट होतील. 2 गुणिला 2 गुणिला 3 म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल 12 गुणिला 12. बघा 2 2 आणि हे 3, हे असे 2 गट झाले. आणि म्हणून अवयव लिहिताना आपण काय लिहिणार 12 गुणिला 12. आता 12 आणि 12 यांची बेरीज जर केली तर किती होते? 24. म्हणून 24 बरोबर आपण असं म्हणणार 12 अधिक 12. आता आपण याच्यामध्ये येऊ उदाहरणामध्ये y वर्ग अधिक 24y अधिक 144. y वर्ग अधिक 12y अधिक 12y अधिक 144. आता पहिलं पद y वर्ग, दुसरं पद 12y, याच्यातून सामायिक अवयव काय येणार आहे? y. उरलेले अवयव कंसामध्ये लिहिणार आपण. y वर्गाचे अवयव y गुणिला y, म्हणून y हा सामायिक घेतला तर उरलेला y, आणि 12yचे अवयव 12 गुणिला y, म्हणून y आपण सामायिक घेतला, उरलेला अवयव म्हणजे 12 अधिक 12y अधिक 144. आता 144 म्हणजेच काय? 12चा वर्ग, 12 गुणिला 12, म्हणून 12 हा सामायिक घेऊ आपण. उरलेले अवयव कंसामध्ये लिहू y आणि इथला 12 गुणिला 12 होतात म्हणजे 144, म्हणून 12 आपण सामायिक घेतला, उरलेले 12 इथं लिहिणार आहोत y अधिक 12. परत y अधिक 12 y अधिक 12 दोन ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, ते सामायिक घेऊ आपण y अधिक 12 आणि उरलेले अवयव दुसऱ्या कंसामध्ये लिहू, उरलेले अवयव y अधिक 12. याप्रमाणे हे आपलं उदाहरण कंप्लीट होतं आहे.